जनरल स्टोर्स टी हाऊस अँड वडापाव देशभरात सुरू असलेल्या राजकीय घडामोडींवर राज ठाकरे नऊ तारखेला भाष्य करणार आहेत यशवंत किल्लेदार ऑन मनसे सभा तयारी जोरात सुरू आहे राज ठाकरे यांचे सर्व कार्यक्रम भव्य दिव्य असतात यंदाचा गुढीपाडवा ही भव्य दिव्य असेल राज ठाकरेंनी काल टीझर आणि ट्विट केलंय त्याप्रमाणे नक्कीच महाराष्ट्राच्या आणि भारताच्या राजकारणात ज्या काही घडामोडी होत आहेत नक्की काय घडलंय आणि काय घडणार आहे किंवा काय घडतंय यावर राज ठाकरे नऊला मनसेची भूमिका मांडतील ऑन मनसे, मनसे महायुती प्रवेश स्पष्टीकरण त्यांच्या एका वाक्यात ते दडलेलं आहे नक्की काय घडलं आणि काय घडतंय या वाक्यात प्रश्नाचं उत्तर आहे नऊ तारखेला सर्वांना समजेल ऑन बैठक बैठकीत प्रत्येक पदाधिकाऱ्यांनी आपलं मत मांडलंय ठाकरे हे जो निर्णय घेतील तो मान्य आहे ऑन राज्यात आणि सुरू असलेल्या राजकीय घडामोडींवर राज ठाकरे भाष्य करणार आहे मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी ट्विट करून मनसे कार्यकर्त्यांना नऊ तारखेला सभेच्या ठिकाणी येण्यास आवाहन केलेलं आहे काय त्याविषयी सांगा खरं तर तयारी तर जोरदार चालू आहे आचारसंहितेचं थोडंसं त्याच्यावर सावट आहे तरी देखील तयारी दरवर्षी जी होते त्याहीपेक्षा जास्त अधिक प्रमाणात आम्ही तयारी करतोय राज ठाकरे साहेबांचे सर्वच कार्यक्रम हे भव्य दिव्य असतात त्याप्रमाणे यंदाचा गुढीपारवा देखील भव्य दिव्य असेल आणि पाडवा मेळावा असल्याकारणाने आजूबाजूला रोषणाई आणि अन्यही अनेक नाविन्यपूर्व गोष्टी तुम्हाला पाहायला मिळतील ज्या मलाही अजून माहीत नाहीत अनेक गोष्टी आहेत की त्या तुम्हाला पाहि त्या दिवशी पाहायला मिळतील आणि राज ठाकरे साहेबांनी जसं काल ट्रीजर आणि ट्विट केलेलं आहे त्याप्रमाणे नक्की महाराष्ट्राच्या आणि भारताच्या राजकारणात ज्या काही घडामोडी होत आहेत नक्की काय घडलं आहे आणि काय घडणार आहे किंवा काय घडतं आहे याच्यावर नऊ तारखेला राष्ट्रीय साहेब मनसेची भूमिका मांडतील अमित शहा यांची भेट घेतल्यानंतर जवळपास दोन ते अडीच तीन आठवडे झालेले आहेत पण मनसेचा महायुतीमध्ये समावेश होणार काय होणार नेमकं हे अद्यापपर्यंत स्पष्ट होतं त्यांच्या एका वाक्यामध्येच ते सगळं दडलेलं आहे की नक्की काय घडलं आणि काय घडतंय याच्यावर ते भाष्य करणार आहेत त्या वाक्यामध्ये या तुमच्या प्रश्नाचं उत्तर दडलेलं आहे ते नऊ तारखेला तुम्हाला त्याचं उत्तर स्वतः राज ठाकरे साहेब देतील मुंबईतल्या निवडणुका किंवा महाराष्ट्रातल्या निवडणुका ज्या आहेत जिथे आम्ही निवडणूक लढवणार आहोत त्याचा वेळ आहे त्याला अजून साव अवकाश आहे त्या वीस मेच्या सुमारास आहेत त्यामुळे थोडा पेशन्स ठेवायला पाहिजे नऊ तारीख आज दोन चार दिवसात आलेले नऊ तारखेला सगळं ज्या काही भूमिका आहे पक्षाची ते राज ठाकरे साहेब मांडतील आणि मला वाटत नाही की आमचा कार्यकर्ता कुठला पॅनिक आहे वगैरे नाही नाही हा आमच्या पक्षाच्या ज्या काही बैठका झाल्यात पदाधिकाऱ्यांच्या प्रत्येक पदाधिकाऱ्याने आपापली मतं त्या बैठकीमध्ये मांडलेली आहेत आणि राज ठाकरे साहेबांनी स्वतः ती ऐकलेली आहेत आणि तो निर्णय राज ठाकरे साहेबांवर सोपवलेला आहे राज ठाकरे साहेब जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असेल इतरमध्ये त्यांनी म्हटलंय की मला बोलायचं आहे परंतु अनेक कार्यकर्ते असतील मनसेचे नेते असतील हे निवडणुकांसाठी इच्छुक होते जसं वसंत मोरेचे बाळा नांदगावकर असतील दिल्लीच्या भेटीगाठी झाल्या आहेत प्रत्यक्ष निवडणुकीमध्ये जरी मनसेनं सहभाग घेतलेला नसता तरी राजकीय पाठिंबा वर्तवणारी ही सभा असू शकते का राजकीय भूमिका मांडणारी ही सभा असू शकते का मी तेच म्हटलं ना की राज्यभरात आणि देशभरात ज्या राजकीय घडामोडी चालू आहेत त्याच्यावर ते भाष्य करणार आहेत म्हणजे नक्कीच त्याच्यावरच ते भूमिका स्वतःची मांडणार आहेत ना पण सभा घेत असताना पोलिसांचं नियोजन देखील लक्षात घेतलं पाहिजे तर पोलिसांच्या सूचना वगैरे काय आहेत का किंवा आवाजाची पातळी वगैरे पोलिसांच्या दरवर्षी ज्या सूचना असतात किंवा अटी शर्ती असतात त्याच आहेत त्या वेग त्या व्यतिरिक्त वेगळा असं काय नाही आणि आवाजाची पातळी शिवाजी पार्क मैदानासाठी जो काही सायलेन्स झोन आहे त्यानी त्या, त्या जे काही पातळीचे निकष आहेत ते संपूर्ण निकष आम्ही पार पाडतोय त्या दृष्टीने जी काळजी घ्यायला हवी आणि पोलिसांनी त्या दृष्टीने ज्या काही सूचना दिलेल्या आहेत त्या सगळ्या तंतोतंत त्याचं पालन करतो हो गेल्या वर्षी भोंग्याचा विषय होता जी अनधिकृत मस्जिद होती माईंची ती देखील पाडण्यात आली तर आत्ता अशा प्रकारचे कुठला स्टँड घेण्यात येईल का ह्या सभेमध्ये हे बघा काय असतं राज ठाकरे साहेब आहेत ना हे कोणती भूमिका केव्हा घेतील हे काही कोणाला सांगून घेत नाही आम्हालाही बरेचसे विषय माहिती नसतात जो तुमच्या डोक्यात जे प्रश्न आहेत तेच प्रश्न आमच्या डोक्यात देखील आहेत त्यामुळे त्याचं उत्तर नऊ तारखेलाच मिळेल आणि त्याची आतुरता तुम्हाला जशी आहे तशी आम्हालाही आहे तसं तुम्ही आता म्हटलात की राज ठाकरे नेमकी काय भूमिका घेतील हे स्पष्ट नसतं हे कधी स्पष्ट होत नाही किंवा काही वेळानंतर ती भूमिका स्पष्ट होते परंतु या गुढीपाडवा मेळाव्यामध्ये कुठेतरी युतीशी जुळवून घेण्याचे प्रयत्न होतील का कारण सोशल मीडियावरती किंवा इतर अनेक माध्यमांमधनं चर्चा यासमोर येत आहे नाही नाही तुम्ही तुम्ही काहीतरी माझ्या उत्तराचा वेगळा अर्थ घेतलेला आहे ते त्यांची भूमिका स्पष्ट मांडतात तेच वारंवार दररोज अशा प्रत्येक घडामोडीवर दररोज प्रतिक्रिया देत नाही ते एकदाच प्रतिक्रिया देतात आणि नऊ तारखेला ती प्रतिक्रिया ते देतील थँक्यू पारस मोबाईल ॲक्सेसरीज अँड इलेक्ट्रॉनिक्स मोबाईल व टी व्ही रिपेरी मोबाईल व सर्व डिश रिचार्ज आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ओब्लिक एकोणचाळीस सत्तर फूट रोड न्यू पाचशापेठ सोलापूर मोबाईल नंबर सत्त्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव नौ, सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर